तुम्ही कोणत्या गावचे आहे माडी बुवा?
आम्ही आमचे फिरस्ती थान आहे. अलख निरंजन.
अरे महाराज, तुम्हाकडे एक आमचं काम आहे.
सांगा की कोणते काम आहे ते लवकर सांगा. आणि तुम्ही कोण्या गावचे ते पण सुद्धा लवकर सांगा मला.
तुम्ही ठीक आहे, सांगते महाराज. आम्ही कुठून आले, का आले?
अलख निरंजन.
श्याम, आपल्या किशोरला घेऊन इकडे या.
हो सावकार साहेब, हे आपले श्याम आहे.
आपले माडी बुवा आलेली आहे,
ठीक आहे,
तर आपण याच्या जवळ इलाज केला पाहिजे.
ठीक आहे. तुम्ही म्हणतात आपण माली बाबाला दाखवून श्यामवर इलाज केला पाहिजे.
माडी बुवा, तुम्हाला सांगते मी,
बोला. हा
आमचा किशोर पागलवाणी करून राहील
हा
हॅलो,
पागल झाला.
हो हार्मोनियम वादक लवकर या.
राहिला आहे आमचा किशोर. बघा,
अरे आपण करू आपण करू, तू दुखते तर मी का करू? अलख निरंजन.
जेवढे तुम्हाकडून प्रयत्न होईल तेवढे करून घ्या.
ठीक आहे ठीक आहे.
तुम्हाला काही निंबू मारायचे असतात, काही शिडके मारायचे असतात,
या लिंबू भागाला या वैदाना.
पहा.
कृपा करून अर्धा तास बसण्याची कृपा करावी.
हॅलो,
मला वाटते याची आई मरण पावली वाटत.
हो
अर्ध्या तासात आम्ही तुम्हाला मोकळं करून देऊ.
सावत्र आई आहे. हे सावत्र आईमुळे सगळं घडलं आहे प्रकरण.
हो का माडी बुवा, पहा तुमच्या हातात दिला आहे.
होऊन जाईल दुरुस्त.
ठीक आहे महाराज, आमचा किशोर लवकरात लवकर बरा झाला पाहिजे.
त्या गावाचे कोण आपण, कोणत्या गावाचे कशा करिता केलं येणं, कशा करता केलं येणं, कोणत्या गावाचे
आले काय आले?
सांगा, तुम्ही कशा करता आला ते लवकर सांगा.
अरे एक आमचा मुलगा पागल झालेला आहे.
बरं ठीक आहे, आजपासून तो चांगला होऊन जाईल.
करा चांगला.
शनिवार दिवस आहे आणि तो चांगला होईल शनिवारी.
हा हा मग एकदम चांगला झाला पाहिजे माळी बुवा.
अरे याच्या मावशा मायाचा याचा घात केला आहे.
हा महाराज.
मोठ्या मुलाचे तांदूळ भरून त्याच्या अंगावरून फेकले आहे, पागल झाला आहे.
हा हा महाराज,
ठीक होऊन जाईल.
करा ठीक.
ठीक आहे,
पण बुवा, आता आपण कसं करायचं? तुम्ही याच्यावर काहीतरी उपाय सांगा.
ठीक आहे. ही उपाव करता करता चालू आहे इथं.
ठीक आहे, करा मग उपाय.
करा मग.
आणि किशोरला ठीक आहे सांगा.
सांगतो ते ऐक.
पिण्याचे नाही कारण, काही पिण्याचे नाही कारण, माझ्या मनातले मंत्र जपून माझ्या.